वीण दोघातलीही तुटेना मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की समरने आता स्वानंदीच्या लग्नाची जबाबदारी उचललेली आहे. तो म्हणतो की माझ्या बहिणीचं लग्न याच्यामुळे उशिरा होत आहे आणि माझ्या बहिणीच्या सुखासाठी मी काही करू शकतो, त्याच्यामुळं आता स्वानंदी मॅडम तुम्ही काही काळजी करू नका, तुमचं लग्न मी आता जमवल्याशिवाय सोडणारच नाही. हे ऐकल्यावर स्वानंदी म्हणते की तुम्ही माझ्या लग्नाची जबाबदारी घ्यायची काही गरज नाही आहे, तो काय मुळात एक प्रॉब्लेम नाही आहे, तर माझ्या लग्नाची जबाबदारी घ्यायला मी समर्थ आहे. त्यानंतर समर तिथून निघून जातो. ऑफिसमध्ये गेल्यावर त्याचा मित्र आनंद आणि मैत्रीण असतात. समर म्हणतो की मला आत्ताच्या आत्ता काही स्थळं हब स्थळं बघायचे आहेत. हे ऐकल्यावर दोघंजण खुश होतात. त्यानंतर आनंद विचारतो कोणासाठी. त्यानंतर समर म्हणतो की स्वानंदी सरपोतदार यांच्यासाठी मला स्थळं बघायची आहेत. आणि हे ऐकल्यावर आनंदला खूप मोठा धक्का बसतो. पण पुढे समर म्हणतो की अरे आराध्या आणि रोहनचं लग्न जर व्हायला हवं असेल तर या स्वानंदीचं लग्न अगोदर व्हायला पाहिजे आणि मग तिच्यासाठीच मला स्थळं बघायची आहेत. त्यानंतर आनंद म्हणतो की अगोदर स्वानंदी सरपोतदार यांच्याबद्दल बेसिक माहिती म्हणजे बायोडेटा हवा आहे. लगेच समर स्वानंदीला कॉल करतो आणि म्हणतो की मला आत्ताच्या आत्ता पाच मिनिटांमध्ये तुमची बेसिक माहिती म्हणजेच तुमच्या लग्नासाठीचा बायोडेटा मला आत्ताच्या आत्ता पाठवा. स्वानंदी म्हणते की माझा बेसिक माहिती किंवा बायोडेटा तुम्हाला मी आत्ताच्या आत्ता का पाठवायचा आहे, मी अजिबात तो तुम्हाला पाठवू शकत नाही, तो माझा पर्सनल आहे. आणि अशा प्रकारे पुन्हा स्वानंदी समरशी वाद घालताना पाहायला मिळते. काय आता समर स्वानंदीला कोणत्या प्रकारची स्थळं दाखवेल आणि स्वानंदी समरला कशा प्रकारे हँडल करणार आहे हे बघणं खूप रंजक ठरणार आहे.